नमस्कार मंडळी, मी साहिल नेत्रे तुम्हाला सर्वांना स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर मंडळी, आज तारीख आहे 5-6 मे. काल आपण जवळपास 10:30च्या आसपास घरी आलो होतो. तर आपल्याला वाटलं होतं साधेपणाने घरी येऊ, पण ट्रॅफिक पण भेटलं होतं आणि आपण थांबत थांबत आलो. प्रत्येक ठिकाणी सामान वगैरे घेत आलो घरासाठी. काल येताना तुळस आणि हे चूल घेतली होती, तिथे मग दाखवू शकलो नाही कारण माझी कंबर वगैरे खूप दुखायला लागलेली गाडीत बसून. तर आज आपल्याला नवीन घराजवळ जाऊन साफसफाई करायची. काल पण गेली पण आज पण करायची, अजून बाकी आहे. आणि घराच्या बाजूला जागा आहे तर ती अशी लेवल करायची आहे, त्या लेवलचं पण आपल्याला काम करायचं आहे आज. तर बघूया कसं काय होतं आहे आज काम ते. गावाला ना सकाळ सकाळी भयंकर थंडी लागते, भयंकर. आत्ता थोडंफार गरम व्हायला लागलं आहे, पण सकाळी 6, 5, 4-5 वाजले ना की भयंकर थंडी वाजते. चला आता मस्तपैकी चहा वगैरे पिऊया आणि एक नवीन घराजवळ जाऊन बघूया. तर या मंडळी, सकाळी नाश्ता करायला चहा आणि फरसाण. म्हणजे बघा समोरचा आपल्या घरासमोरचा व्ह्यू आणि आपला दिसतोय ना खाली हॉल, तो सध्या नवीन झालेला हॉल आहे. आणि हा मस्त की घराभोवतीचा नजारा. तर या मंडळी, नाश्ता करून घेऊया. तर मंडळी, आता आपण नवीन घराजवळ चाललो आहे आणि वाडी अजून पूर्ण शांत शांत आहे. अजून दरवाजाला लॉक वगैरे, बहुतेक घराला अजून तरी लॉक आहे. अजून 2-3 दिवसामध्ये जेव्हा मुंबईकर गावाला येतील ना, तर मस्त आता गाव भरलेलं वाटेल. तर बघूया आता आपण नवीन घराजवळ जाऊया तिकडे आणि बघूया घर कसं वाटते, तुम्हाला दाखवतो. ते बघा मंडळी, नवीन घर आपलं. तर पटापट त्या घराजवळ जाऊया, तोपर्यंत त्या तुम्हाला घराचे सिनेमॅटिक शूट दाखवतो, ते बघून घ्या. तर मंडळी, हे बघा आपलं घर. इथं बाहेर जागा ठेवली बसायला वगैरे, पोर्स एरिया. आणि हा मेन दरवाजा मस्त सागाचा आहे, यातला आज पप्पानेच पॉलिश मारला आहे, भारी वाटतंय.
इथून आत शिरलात की मस्तपैकी असा हॉल आहे. इथे एक विंडो आहे आणि इथे एक मोठी विंडो लावली आहे. इथून मस्तपैकी व्ह्यू दिसतो का बाहेरचा. आणि हॉलला जॉईंट इथं पहिला बेडरूम आपला. ह्या दोन खिडक्या आहेत मस्तपैकी आणि वर जागा ठेवली बघा, कोटमाळा केल्यावर सामान वगैरे ठेवायला. पहिल्या बेडरूममध्ये बाहेर पडल्यावर इथं आपला किचन आहे. किचनमध्ये सध्या सध्या अजून काम चालू आहे किचनमध्ये. आणि हा आपला सेकंड बेडरूम. छोटे छोटेच आहेत पण चांगले आहेत, दिसायला छान वाटतात. आणि इथं पण वर कोटमाळा केला आहे सामान ठेवायला. इथे एक छोटीशी विंडो ठेवली आहे, इथून पण बाहेर मस्त व्ह्यू दिसतो बाहेरचा. आणि इथूनच वर जायला आपल्याला शिड्या केल्या जॉईंटच. आणि वर मस्त जागा, स्पेशियस जागा आहे वर झोपायला, आपलं सामान वगैरे ठेवायला आरामात आहे. दुसऱ्या बेडरूममध्ये बाहेर पडलात, इथे जॉईनच टॉयलेट बाथरूम ठेवलं आहे. तिथे सध्या अजून काम चालू आहे, पूर्ण झालं नाही अजून, पण चालू आहे अजून. आणि इथं बेसिंग ठेवले आणि ते हंडा वगैरे पाण्याचे ठेवायला कटाडा केला आहे. आणि इथे एक विंडो आहे, इथं दाखवत नाही, नंतर दाखवतो तुम्हाला. इथं किचनला जॉईन पण बेसिंग केले. आणि हा बाहेरचा मस्तपैकी एरिया. घराच्या मागच्या बाजूला गेलात ना तर टाकी लावली तिथं जॉईंट, बघा तिथे दिसते का टाकी ब्लूवाली, ही टाकी लावली. आणि घरात पण टाकी 1000 लिटरची आहे, पण आमच्याकडे एक्स्ट्रा होती तर बाहेर लावून ठेवले. ना किचनमधून बाहेर आल्यावर आपल्याला मस्तपैकी हा बघा व्ह्यू दिसतो एकदम भारी असा. इथं आपला पुढ्यात बस स्टॉप आहे. इथं आपलं बरं आहे, इथं आपलं खूप वर चालत जायला लागायचं. आता मस्तपैकी रोडला लागूनच आहे. आणि इथं खाली नदी आहे आणि हे आपल्या बांधाला लागूनच आपला फणस आहे. ह्या बघा किती लागला फणस. कलम पण आहे पण तो लागला नाही, पण फणस आपला खूप लागला आहे. बघा. तर मंडळी दिसतात का घरापाशी, ते एकदम लेवल नाही, ते लेवल करायचं आपल्याला. ते दिसते ना मावशी रेती, परत ते जांबा निघाला आपल्या तिकडं आहे ना, तो सगळं जमा करून आपल्याला इथं लेवल करायचं आहे. आणि आता वाजले जवळपास सकाळचे 8 आणि ऊन एवढं भयंकर लागते ना, पूर्ण अंगातून घाम निघाला आहे. तर मम्मी पप्पा इथं करतायत, मी पण आता करतो थोड्या वेळात लगेच.
तर मंडळी, तुम्हाला जे तीन बांध दिसत ना, खालचा, हे दोन वरचे दोन, ते सर्व तीन बांधांवरचे जे आपले रेती सर्व परत खडी वगैरे होते ते सर्व इथं टाकून लेवल करून घेतले. आता अजून आपल्या इथं वर पूर्ण मागचा भाग लेवल करायचा आहे. अजून माती लागणार आहे खूप आपल्याला. बघूया आता. घर भारी वाटतं मागून पण. आणि इथं बाजूला पण डायरेक्ट फणस आहे बघा, फणस किती लागला आहे. तर मंडळी, घराजवळ सर्व आता लेवल वगैरे करून झाले आणि मम्मी आम्ही सर्व आंबे आणायला गेलेलो, ते आंबे डायरेक्ट आता घरी नेऊन ठेवले. आणि मी आता आलो आहे नदीवर जरा फ्रेश व्हायला. बघा अवतार बघा काय झाला आहे, पूर्ण मातीने लाल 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 झाले. मस्तपैकी नदीवर जातो आणि फ्रेश होतो. तर मंडळी, नदीवर आलो आहे आणि इथं कटडा नवीन केला आता कपडे वगैरे धुवायला, कारण दगडी नव्हती पहिले एवढी ना, तर आता हे भारी केलं आता कपडा वगैरे कपडे वगैरे धुवायला बायकांना. जातो आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होतो जरा पाण्यात. तर मंडळी, डायरेक्ट नदीवरून आता आला आम्ही आलो आहे पिंपळाच्या झाडावर आणि मम्मी ते पूजेसाठी पिंपळाची फांद्या लागणार आपल्याला, 80 फांद्या ते काढते. खूप म्हणजे खूप ऊन लागते बाहेर गावी. आता वाजले जवळपास दुपारचे 12च, पण भयंकर ऊन लागते. अजून अर्धा दिवस जायचं आहे. बघूया आता पटापट पिंपळाची फांद्या जमा करूया आणि घरी जाऊया जेवायला. आता भूक भयंकर लागले.
पूजेसाठी देवाच्या. होम होम बस होतील काय काय माहित.
किती हवेत?
80.
मग एवढ्यात कुठं अजून झालेत कुठं?
उतरले तर खरं. नाही होणार वाटते.
बघू तर 80 एक्स्ट्रा काढू अजून. 80 तर 80 सांगितलं पण एक्स्ट्रा काढून ठेवूया माझ्यावर.
वर चढायला लागेल. कुठे गेले?
तर मंडळी, पिंपाच्या फांद्या वगैरे काढून आता आम्ही निघाले घरी जाय जेवायला. आता जवळपास दुपारचे आता 12:30 12:45 होत आलेत आणि भूक एवढी भयंकर लागले ना. आता सकाळी 7 वाजता घराबाहेर पडलो आहे, ते आता वाजले 12:30. भयंकर भूक लागले. आता बघूया घरी काय जेवायला आणि जेवून मस्तपैकी आता आराम करूया थोडा, 1-1.5 तास आराम करूया आणि परत आपल्याला खालच्या घरापाशी जरा जायचं साफसफाई करायला परत. बघूया आता, कंटाळा आला अक्षरशः गावाला, ऊन पण भयंकर आहे.
तर म्हणजे आता जवळपास दुपारचे वाजले 4 आणि आता आम्ही निघाले दुसऱ्या वाडीत शेण आणायला. दुपारी मस्तपैकी पोटभर जेवलो आणि जे 2 ते 2.5 तास झोपलो होतो, ते रात्री 4 वाजता उठलो. तर आता आपण चाललो आहे बावच्या वाडीमध्ये चाललो शेण आणायला. आपण जे नवीन घर ते दिसतं ना, आपल्याला सकाळी सारवं हे केलं होतं, प्लेन केलं होतं, तर आपण थोडं सारवायचं, जास्त नाही, पुढं आणि मागे सारवायचं आहे, बाजूला एवढं नाही सारवायचं आहे. तर बघूया आता वाड्यात जायचं आहे. आमच्या गावामध्ये, आमचं जे गाव आहे ना कुडगिरी वीरवाडी, वीरवाडीमध्ये तरी एक पण आता गुरं उरली नाही आहेत. त्यामुळे शेणासाठी आम्हाला दुसऱ्या गावात जावं लागतं. ते पण तिथून आता मला गाडी करून घ्यायची, गाडी करायची, शेण आम्हाला आमच्या वाडीत आणायचं आहे. त्यामुळे म्हणूनच आम्ही नवीन घर बांधले, तसं स्लॅबचं बांधलेलं आहे. त्यामुळे मला तर खरं तर आवडतं ते शेणाचं घर. बघू आता शेणामातीचं घर राहायला जी मजा आहे ना ते कुठंच नाही. तर चला आता मस्त जाऊया गाडीमध्ये आणि शेण घेऊन येऊया. तर मंडळी इथं वाड्यामध्ये आलो आता आणि इथं वासरं घेते. तिकडं कॉर्नरला गाई आहेत, बैल आहेत आणि इकडं वासरं बारके. हा भारी आहे, हा आवडला मला.
वर हाय काय ग?
बारके बारके ते भारी आहेत. पण अजून एवढं इथं आपल्याला 3 गुण शेण भेटलं आहे. अजून आपल्याला वरच्या वाड्यात जायचं आहे, दोन वाडे आहेत तिकडं जायचं आपल्याला.
हा.
बघूया आता किती शेण भेटतं आपल्याला. इथून जायचं मन करत नाही, असे वासरं भेटली ना मन नाही करत जायचं इथून. तर मंडळी आम्ही दुसऱ्या वाड्यामध्ये आलो आहे आणि ते गाई बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत.
गोमूत्र पितो गोमूत्र.
पुढे 3 आहेत आणि इथं 2 आहेत आणि बाजूला दुसऱ्या वाड्यामध्ये बकऱ्या वगैरे आहेत आणि गाई पण आहेत इथे, भारी आहेत.
घालायला आता हाय आता उपसायचा तर राहिला तिथं.
तर मस्त पटापट आता शेण भरून घेऊया. तर मंडळी जवळपास 6 गोण्या शेण भेटलं आहे. बघूया अजून आपल्याला अजून शेण लागणार आहे. उद्या परवा पण आपल्याला यायला लागेल परत घ्यायला शेण. तर पहिले गाडी बघूया, शेण घरी न्यायचं आपल्याला आता. तर मंडळी आता शेण वगैरे तर भरून झालं आहे, ठेवलं आहे वर गोण्या. तर फक्त आपल्याला गाडी बघायची, गाडी भेटत नाही आहे. बघूया आता. शेण उचलं ना पूर्ण अंगाला शेण, आता वास सुटला आता. आता बघूया घराजवळ जाऊया आणि ते आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे, तर आपल्या घराला पूर्ण पाणी मारायचं आहे ना. बघूया पाणी भरून घेऊया आणि मस्तपैकी आंघोळ नदीवर जाऊया. चला तर मंडळी घराजवळ आता आपण आलो आहे आणि पप्पा इथे साईडला कलरचं काम करतायत. हे बघा थोडंफार काम राहिलं आहे ते करतायत पप्पा आता कलरचं. तर आपल्याला बघा टाकी धुवायची आहे. बघूया टाकीत किती काय घाण आहे, तसं आपल्याला धुवायचं आज, कारण पाणी भरून ठेवायचं आहे आपल्याला, घर पण धुवायचं आहे, आपल्याला सारवण करायचं आपल्याला एवढा भाग, त्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तर बघूया ड्रम वगैरे धुवूया स्वच्छ आणि पाणी भरून ठेवूया.
तर मंडळी जवळपास आता संध्याकाळचे 6:30 आलेत आणि ड्रम वगैरे धुवून झाला आहे, एक अजून एक बाकी आहे. आणि आपलं घर खरं ते घर वर जुन्या घरात जायचं मन करतच नाही. ज्यापासून नवीन घरात पाऊल टाकलं आहे ना, जुन्या घरात जायचं मन करतच नाही. फक्त आता थोडे दिवस, आज तारीख आहे 6, अजून 2 ते 3 दिवस मग या घरात आता काय आमचं. तर आता आपल्याला हा चोपणा नेऊन द्यायचा आहे विलास दादाला. चला बघूया आता विलास चोपणा देऊया आणि घरी जाऊन आंघोळ करूया. जाणार होतो नदीवर पण उशीर झाला आता खूप, त्यामुळे आता घरी जाऊन आंघोळ करूया, फ्रेश वगैरे होऊया, हो तुम्हाला भेटतो मी. तर मंडळी आता फायनल ऑलमोस्ट घरी आलो आहे. तर आज खूप धमाला झालं, दिवसभर काम करून ना खूप म्हणजे खूप धमाला झालं आहे. तर आजचे व्हिडिओ इथे संपवतो. तर आजचे व्हिडिओ कसे वाटले कमेंट नक्की कळवा आणि चॅनल जर कोण नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आमचं घर आवडलं की नाही नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि 9 तारखेला आमच्या घराची पूजा आहे, तर तेव्हा नक्की पूजेला नक्की या. तर ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनल जर कोण नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एकाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.